नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी सातत्यानं प्रशासनातील उणीवांवरच नव्हे तर भ्रष्टाचारावर बोट ठेवत असतो आणि एक माझी महत्त्वाची सवय अशी आहे की मी आधी पुरावे गोळा करतो आणि मग भ्रष्टाचारावर आणि त्या भ्रष्ट प्रवृत्तीवर प्रहार करतो. मित्रांनो, केंद्राने दोन हजार दोन साली एक महत्त्वाचा कायदा आणला. त्याचं नाव आहे माहिती अधिकार कायदा. केंद्र शासनाचा त्यापाठी उद्देश असा होता की सामान्य जनतेला शासनात प्रशासनात काय सुरू आहे, काय झालं आहे, जनतेच्या विकासासाठी काही योजना आहेत का, त्या योजनांचा वापर व्यवस्थित होतोय की नाही, असं एकूणच सगळ्या गोष्टींसाठी ज्याने जनहित साधलं जाणार होतं अशा सगळ्या गोष्टींसाठी म्हणून हा कायदा केंद्राने आणला. आणि त्यापाठोपाठ हा कायदा वेगवेगळ्या राज्य शासनाने देखील आणला. तद्वतच महाराष्ट्र शासनाने देखील दोन हजार पाच साली काही संशोधन होतं, काही सुधारणा होत्या, त्या करत तो राज्यात मंजूर केला. आता त्याही वेळेस आणि आजही ही गोष्ट सिद्ध होते की या कायद्यामुळे प्रशासनाला गतिमानता येईल. कारण जेवढी प्रशासनात पारदर्शकता तेवढाच प्रशासकीय बाबींसाठी वेग वाढतो आणि सर्वसामान्य ते थेट शासन यांचा संवादही होऊ शकतो त्या निमित्ताने. असा सगळाच या हा कायदा करण्यामागचा शासनाचा उद्देश. पण आता हा कायदा लोकांपर्यंत पोचवायचा किंवा लोकांना त्याचा उपयोग फायदा करून द्यायचा, हा कायदा कसा सर्वसामान्यांच्या उत्थानासाठी वापरता येईल यासाठी म्हणून एक विशिष्ट प्रशासकीय यंत्रणा देखील शासनाने उभी केली. दुर्दैव असं की जी यंत्रणा आहे ही यंत्रणा म्हणजे कुंपणच शेण शेत आणि शेण खातंय असं कालांतराने पुढे आलं. कारण हा जो कायदा राबवायचा आहे त्या कायद्याचा त्या कायद्यामुळे काही जर गैरप्रकार गैरव्यवहार होत असतील तर ते उघडकीस येतील या भीतीपोटी जे कोणी आयुक्त या आयोगांवर ठिकठिकाणी नियुक्त केले होते त्यांचा अनुभव इतका वाईट आहे. कधी कधी असं वाटतं की हा कायदा नको पण हे भ्रष्ट आयुक्त आवरा. आता मित्रांनो, परवाच कर्नाटकातल्या एका आयोगात रवींद्र गुरुनाथ धाकप्पा नावाचा एक माहिती आयुक्त होता. आता होता म्हणावं लागेल कारण कदाचित तो आता बरखास्त झाला असेल. त्याने अनुकूल निर्णय देण्यासाठी एक लाख रुपयाची लाच मागितली आणि ती स्वीकारली देखील. अहो, हा बदमाश आयुक्त इतका निर्डावलेला होता, त्याने ही एक लाख रुपयाची रक्कम ऑनलाईन पद्धतीने घेतली. अरे कुठे गेली तुमची हिंमत? अर्थात या माहिती आयुक्तांमध्ये भ्रष्टाचाराचं खातं उघडलं ते महाराष्ट्रातल्या नव्हे उत्तर महाराष्ट्रातल्या एका व्ही डी पाटील नावाच्या आयुक्ताने. हे महोदय पाटबंधारे खात्यात वरिष्ठ पदावरून निवृत्त झाले होते आणि नोकरीत सेवेत असताना आयुष्यभर शेणच खाल्ले. ती सवय कशी जात नाही, ती सवय कशी जाणार? त्यामुळे ते माहिती आयुक्त पदावर बसले. मात्र आता त्यांनी त्या त्यावेळेला दिलेले निर्णय हा देखील संशोधनाचा भाग होऊ शकतो. कारण या व्ही डी पाटील नावाच्या महाभागावर काहीच दिवसापूर्वी आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. आता माहिती आयुक्त पदावर बसलेल्या अधिकाऱ्याकडनं किमान ही अपेक्षा असते की त्याने गैरप्रकार करू नये, गैरप्रकारांना थारा देऊ नये, असे संकेत देखील असतात. पण हे सगळे बाजूला सारत या व्ही डी पाटील नावाच्या चोराने काही लोकांची आर्थिक फसवणूक केली आणि तो तेव्हाही उजळ माथ्याने वावरत होता. हे सर्वसामान्यांच्या लक्षात केव्हा आलं? जेव्हा त्याच्यावर तिथल्या जळगावच्या रामानंद पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला आणि तो फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. आता हे दोन जे भामटे होते हे उघडकीस आले. इतरांची काही वेगळी परिस्थिती नाही मित्रांनो. मी रोजच राज्याच्या वेगवेगळ्या माहिती आयुक्तांच्या कार्यालयात कामानिमित्त जात येत असतो, संपर्कात असतो. इतकी दुर्दैवी, इतकी वाईट परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. खरोखर जर यांच्या सगळ्यांच्या आदेशाचं पुनर्विलोकन झालं तर तुम्हाला सांगतो यातील बहुतांश आयुक्त हे तो रवींद्र गुरुनाथ धाकप्पा जो कर्नाटकाच्या गुल गुलबर्गा किंवा काय असंच नाव आहे तिथला जो माहिती आयुक्त होता त्याच्यासोबत हे देखील खडी फोटायला फोडायलाच जातील. एक सर्वसामान्य कार्यकर्ता असतो, तो शासकीय प्रशासकीय कामाची माहिती घेण्यासाठी म्हणून माहिती मागतो, त्याला माहिती मिळत नाही, तो प्रथम अपिलात जातो, तिथं देखील त्याचं समाधान होत नाही. मग तो मोठ्या धीराने द्वितीय अपिलात जातो, म्हणजे राज्य माहिती आयोगाकडे तो संपर्क करतो, तेथे तो द्वितीय अपील दाखल करतो. म्हणजे या भ्रष्ट अधिकाऱ्यांना तो धीर ठेवून तिथपर्यंत खेचून आणतो, ओढून आणतो. बरं, यांच्याकडे प्र खूप अपील रोज दाखल होत असता, त्याला इलाज नाही, कारण प्रशासनात भ्रष्टाचार इतका वाढला आहे. माहिती आयोगाचा चार ख कायदा न पाळायची प्रवृत्ती वृत्ती इतकी बळावली आहे, त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला यांच्या विरोधात थेट इच्छा असून नसून राज्य माहिती आयोगापर्यंत त्याला पोचावं लागतं. बरं, तिथं एकदा तो पोचल्यानंतर त्याची अपिलाची सुनावणी आहे ही किमान दोन वर्ष ते कमाल पाच वर्षानंतर ही सुनावणी होते. आणि त्यात भयंकर मोठी दुर्दैवी घटना अशी आहे की नव्वद टक्के प्रकरणांमध्ये, फार जबाबदारीने बोलतोय बरं का मी, नव्वद टक्के प्रकरणांमध्ये जो माहिती आयुक्त असतो त्याला एकेरी बोलायचं कारण असं की यांना माननीय सन्माननीय म्हणावं अशी यांची पूर्वीची कारकीर्द नसते आणि आता जे काही करत असता तेही अयोग्य असल्यामुळे यांचा उल्लेख मी एकेरीतच करतो. तर नव्वद टक्के निर्णयांमध्ये अगदी स्पष्ट दिसतं की हे आयुक्त जे आहेत हे महाभाग भ्रष्ट आणि कामचुकार अधिकाऱ्यांची थेट बाजू घेताना दिसतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल मित्रांनो, माझ्या काही प्रकरणांमध्ये तर असं देखील निदर्शनास आलं की अपीलकर्ता म्हणजे मी काही कारणाने द्वितीय अपील सुनावणी प्रसंगी उपस्थित राहू शकलो नाही, पण मी न चुकता माझं लेखी निवेदन त्या ठिकाणी सादर केलं होतं. आणि जे समोरचे होते म्हणजे जनमाहिती अधिकारी किंवा प्रथम अपीली अधिकारी हे कोणतीही सूचना न देता द्वितीय अपील सुनावणी प्रसंगी अनुपस्थित होते असं कागदावर आलं, असं रेकॉर्डमध्ये आलं बरं का. हा संपूर्ण प्रकार झाल्यानंतर देखील राज्य माहिती आयुक्त म्हणतो की संबंधां संबंधांशी सांगोपांग चर्चा झाली आणि त्यावरनं असे निदर्शनास आले की ही माहिती देय नाही. त्याचे त्यांनी आपापल्या बुद्धिमत्तेप्रमाणे वेगवेगळे निकष देखील लावले. आता या ठिकाणी जर अपीलकर्ता उपस्थित नाही, समोरचे अधिकारी उपस्थित नाही, तर या गाढवाने चर्चा कोणाशी केली? भिंतीशी केली काय? आणि ठळकपणे निर्णय देऊन टाकला, ही माहिती अतिरिक्त आहे असे वाटते. कशावरनं वाटते? तुला काय स्वप्न पडलं का? ही मार माहिती देय नाही. तू कशावरनं ठरवतोस ही माहिती देय नाही? या माहितीसाठी प्रचंड मनुष्यबळ वळवावं लागेल, ते योग्य होणार नाही, म्हणून ही माहिती देय नाही. असे त्या त्या वेळेस जे त्याच्या डोक्यात येईल ना, प्रत्येक वेळेस सबब बदलून माहिती देऊच नाही असे आदेश हे देतात. या असे आदेश देणाऱ्या आयुक्तांच्याही बँक खात्यांची चौकशी व्हावी. हा जो कर्नाटकातला रवींद्र गुरुनाथ धाकप्पा या आयुक्ताप्रमाणेच कदाचित याही आयुक्तांना ऑनलाईन पद्धतीने पैसे मिळत असतील, कारण कोणीच उपस्थित नाही, कोणाची बाजू ऐकून घेतली नाही, विरोध ऐकून घेतला नाही. मग तुम्ही या निष्कर्षाप्रत कसे येता की माहिती देय नाही?
माहिती अधिकची माहिती आहे. बरेच वेगवेगळ्या सबबी सांगून हे माहिती आयुक्त ती माहिती द्यावी लागूच नाही अशा स्वरूपाचे वेगवेगळ्या सबबीखाली निर्णय देतात. मित्रांनो, फार धोकादायक आहे. म्हणजे सामान्य माणसाला एकतर काय चालू आहे शासनात प्रशासनात हे कळूच द्यायचं नाही, त्यासाठी तो जे द्रविडी प्राणायाम करतो त्याला देखील धुडकावून लावायचे. म्हणजे भ्रष्ट अधिकाऱ्यांना वाचवण्यासाठी ही नवीन यंत्रणा निर्माण झाली की काय असं वाटायला लागलं. शासनाने अतिशय चांगल्या उद्देशाने ही पदं निर्माण केली. या ठिकाणी कोण बसले की ज्यांनी शासनाच्या सेवेत असताना बरेच गैरप्रकार केले, त्यांच्या विभागीय चौकशा घाईघाईत निपटवल्या. यांचा उद्देश कसा बरा बरा असू शकेल? म्हणजे भ्रष्टांच्या डोक्यावर त्यांना वाचवण्यासाठी महाभ्रष्ट बसवल्यावर काय होणार आहे? आणि त्यामुळे होतं काय की शासनाची प्रतिमा जी मुळातच गढूळ आहे ती डागाळतेच. हे असे सगळे प्रकार आहेत मित्रांनो, आणि हा प्रकार गंभीर आहे. माझ्यासाठी माझ्या शासनाने काय योजना आणली, ती योजना कार्यान्वित होते की नाही हे पाहण्याचा माझा मूलभूत अधिकार आहे. तो अधिकारच हे चोर नाकारता. हे या देशाच्या प्रगतीसाठी आणि विकासासाठी मोठी खीळ आहे असं माझं स्पष्ट मत आहे. माझंच नव्हे, माझ्यासारखे जे काही प्रामाणिक कार्यकर्ते तनमनधनाने या कायद्याचा वापर करून शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोचवण्याचं काम इमाने इतबारे करू इच्छितात त्यांना देखील हे असे आयुक्त खीळ घालतात. करायचं काय? आणि त्यांना आपण जर माहिती विचारली तर त्याचं नाव कान फटे ठेवता, हा वाद करतो, हा परत परत माहिती मागतो. अरे माहिती मागणं माझा मूलभूत अधिकार आहे, तसं घटनेने मान्य केलं आहे नाही, घटनेने ठसवलं आहे. तुम्ही कोण आलात? तुम्हाला जर तुमचं पोट जाळायचं आहे त्याच्यासाठी तुम्ही असे गैरवर्तन करता, गैरउद्योग करता.
ही बाब निश्चितच चिंतनीय आहे, चिंताजनक आहे आणि निंदनीय देखील आहे, असे माझे स्पष्ट मत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच या व्हिडिओत देखील मी आपल्या निदर्शनास काही उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची भामटेगिरी समोर आणली आहे. तर माझी विनंती अशी आपणाला की या संबंधाने काही अधिकची आपल्याकडे माहिती असेल, या माहिती या माझ्या व्हिडिओच्या अनुषंगाने काही आपल्याला भावना व्यक्त करायच्या असतील तर मी त्याचं स्वागतच करीन. आणि त्याला जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे पाहून माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा. ही नम्र विनंती इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.